नवीन मुरखी होती आणि आमची आम्ही आणलेली चाकणवरून चारशे साडेचारशे रुपयाची मुरखी होती राव. नशीब आमच्याकडे स्टेपनी होती दुसरी पहिली पाहुण्याची. सकाळी मी तीच टाकली होती तिला. जवळपास आता तीन वाजले आता आहे ना, तीन चार गाड्या पुढे राहिलेत फक्त आपल्या. पोरं सोडतात वासर तिकडं और सोडलंय आणि गोड सोडलंय निघा टाकलं नेमकं. ही पण त्यावेळेसच राऊंड पल्ला मोठा हिचा, त्याच्यामुळे हिने राऊंड टर्न मारायला वेळ घेती आणि त्याच वेळेस मग कांटा टाकला हिला. कांटा टाकल्यानंतर जोकाट थांबलं, सगळा खेळ झाला. आम्हाला नेमकं आहे ना अजून आता परत वेळा वासर झोपायच्यात, मग परत आम्ही आलो शिंदे वा वासुली फाटेपर्यंत आलतो. वा झाले आता दु दुसऱ्या फेरीला आम्ही पळवणार आहे. तो पहिले संग बैल होता ना तो तो आता हा आहे आणि आमचं कांड हेच आहे. आता गाड राहिलंय सात आठ वाटतं पुढं अजून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण आहे ना एक साडेबारा वाजल्यात. आपल्याला निघायचं आहे शिंदे घाटात. आपल्याला जायचं होतं बराबर दोन वाजता, पण नेमकं आहे ना टोकन अरेंज झाले वाटतं लवकर. ते पाहुण्यांचा सोबत आपला गोरा आहे, मुन्नाला आहे. मग गाडीवाल्याला फोन येतोय पाहून आपल्याला बस आहे. मग आपल्या लक्ष्मीला आणि मुन्नाला टाकायच्यात आणि याला इथंच ठेवायचा खुन्नसला. पोर आहे त्यात बाकी सगळी. तर मी आलोय गोट्यात लवकर, पंख बिंक चालू करून ठेवले सगळे सकाळीच. सकाळी त्यांना आत बीत घेऊन नोकरी सज्ज केली ते मी दोन वाजता म्हणून मग आम्ही पण लय निवांत होतो. त्या अन्य अचानक फोन केला आम्हाला. मग आता सगळ्यांना जमाव करतोय मी आता फोन करून. ऑलमोस्ट सगळी आलेली आहे आपली गँग, चार पाच जण आहे. याला आहे ना सकाळी पाणी पंप आतलं साडे अकरा वाजता वाईट ऊन लागत होतं अड्या. लक्ष्मीनी ना सकाळी ना खी मुरखी तोडून टाकली, होय चावून चावून खराब करून टाकली. ही आपली नवीन मुरखी होती आणि आमची आम्ही आणलेली चाकणवरून चारशे साडेचारशे रुपयाची मुरखी होती राव. नशीब आमच्याकडे स्टेपनी होती दुसरी पहिली पाहुण्याची. सकाळी मी तीच टाकली होती तिला. आयला. बरी नशीब ठेवली नाही तर आमचा वल्ल्या आला असता. काय आहे घाटात गेला ते आवरत नाही अजिबात. तिला आहे ना आपल्याला लगामाची बिडी लगाम आहे ना लगाम, तो काटेरीवाला घ्यायचा बारीक, त्याला प्लेननी काहीच होत नाहीये. मग आता जाताना सागोडी फाट्यावरून आहे ना तिथून घ्यायचं आपल्या यलवाडीत आहे एक दुकान, तिथून आपल्याला आहे ना तो लगाम घ्यायला लागेल आणि जार भरून घ्यायचा पाण्याचा खरं तर चांगला जा गार.
कारण बिसलरीचं पाणी ना परवडत नाही आणि ना बिसलऱ्या टाकायला आणा नुसतं चार पाच आणा एक एक पोरग एक एक बिसलरी पिते. वीस रुपयात वीस लिटर पाणी येते. आणि नाही गाडी जार ठेवलाय मी नेमका, पाहून आलो ना गाडी घेऊन जार आणतो बरोबर बिरोबर मी निघतो डायरेक्ट पुढं. बाकी यांना गाडी बिडी देतो मग येतील पोरं. तसं काय लय जण लागत नाही, चार पाच जण लय आलो आम्ही. हम्म. बाकीच्या पोरांना अचानक बाय ना कुणाला सांगितलं नाही मी, जेवढे आहे तेवढे निघतो आत्ता. ओके सगळे भरले आता मी गाडीत. हा नाही जार आठवतो ना सरे.
आडवा करा डायरेक्ट आडवी आला
चला चला पाहू ना
त्याला आडवा करा.
लाव कडाला आम्ही आलो बरं. रुमाल रुमाल आपल्याला गार पाण्याचा जार घ्यायचा आहे. तर नेमकं स्कॅनर पण नाही बरं आलं. हे साधं पाणी आहे, हे थंड पाणी आहे. थंड पाणी त्याला दहा रुपयाला दहा लिटर आहे. रोडने आपण जा <laughs> जारचं पाणी शिजवतो. एक एक फिल्टर नाही दिसला आपल्याला एक वाचा. तिथं नेमकं आहे ना स्कॅनर बंद झालं रे ना. पहिलं माझ्या वेळेस स्कॅनर मी केलेलं आहे ना, आपण तेव्हाच घेतलं होतं की पाणी.
हा तिथून घेतला. तिथं आहे ना स्कॅनर, त्याने बंद केला त्याला
आयला आता बंद केला त्यांनी. अख्ख्या वासोली फाट्यावरून बघत बघत आलो, एक एका ठिकाणी पण चालू नाही.
वासुली पाठी का सांगोर्डी पाठा.
हा सांगोटी फाट्यावरून बघत आलो, एकच दिसला नाही रे. लय वर्ष आलो इकडं पण या रोडला, वासोली फाट्या तिकडून नाही तिकडून जातो निघून त्या करंजुऱ्या मार्गे.
नाही मी
पावसाळ्यातले भारी वाटतं इकडून पण.
मी आलतो ना आता.
नाही पावसाळ्यात पावसाळ्यात
पाऊस काळात नाही, पाऊस काळात इकडं
पावसाळ्यात भारी वाटत. आला वाटतं घाट जवळ आवाज येतोय.
येतच कुठं तरी
हा एक जवळच आहे. पोचलो आम्ही आता. आता धक्का शोधतोय आता कुठंतरी. धक्का इकडे इकडे भाऊ इकडे बघा. ओ हाय हाय टोयलेट शेजारी बघा. हा हाय हाय सावली पण पाहिजे बरं का.
सावली.
सावली दिसानाच बाई कुठंच.
नाही सावली कुठं
चला पहिले उतरतो खाली.
इकडे घाल, इकडे घाल, इकडे घाल.
त्या टू व्हीलरच्या आधी लावा बॅक करून.
पिकअप तेच लावली
हा लावा कुठं पण लावा, काय नाही अडचण.
तीन पाणी बॉटल फक्त पन्नास रुपये.
ताक आणि मठ्ठा फक्त दहा रुपये.
येऊन दे रिवर्स डायरेक्ट. पाहू ना, रिवर्स मारा. हा, लावा चल ते. आपल्याला काय कुठं कुठं नावा लावायची गाडी. सावली फक्त बघायची आम्हाला. वासर आहे ना, गोडा आहे ना बांधायला. नेट नाही आणली रे आम्ही नेमकी यांनी. त्यांना म्हणलं नेट आणा डायरेक्ट. अ येऊन दे. बस बस बस. त्यांना उतरवायला लागेल आपल्याला. सावली नाही राव. पाहू ना एक वाला. सोम सावली बघ रे कुठतरी. झाडा बीड बघ एखादं. झाड बीड शोध एखादं. जवळपास आता तीन वाजले आता आहे ना, तीन चार गाड्या पुढे राहिलेत फक्त आपल्या. पोरं सोडतात वासर तिकडं. और सोडलंय आणि गोड सोडलंय. निघायचं आपल्याला आता. तीन चार गाड फक्त आपल्या पुढे आहेत आता सध्या. तिला आवळून धर चांगली. हा हा. सुट्टी झाली आणि नेमकं आहे ना कांड आहे ना हिला येऊन धडकलं नेमकं. ही पण त्यावेळेसच राऊंड पल्ला मोठा हिचा, त्याच्यामुळे हिने राऊंड टर्न मारायला वेळ घेती आणि त्याच वेळेस येऊन कांटा धडकला हिला. कांटा धडकल्यानंतर जोकाट थांबलं, सगळा खेळ झाला.
भरली आम्ही गोडी मुन्नाला भरला, लक्ष्मी मुन्नाला. पोरायच्यात मागून नाश्ता करू मध्ये पुढं. आता वासोली पाठव थांबा, जाता नाश्ता करू. हा
व्हिडिओ बघू, व्हिडिओ काढले ना
काय काढले एवढे, चाल ना दाखवतो. पाहुणं इथं हॉटेल पुढे गेलं ते थांबवा, मिसळ चाल नाश्ता करून जाऊ. जाता जाता आता
इथे शिंदे वाचले.
चार वाजायला आले तर काही सावली पण नाही लावायला, वासर नेमकी उन्हात थांबतील
हम्म
कुठं थांबायचं? तिकडंच थांबायचं.
नाही. डाय तिकडे जाऊ आपण वासोली फाट्यावर. चला वासोली फाट्यावर जाऊ आपल्या ते नाही येलवाडी रोडला ते मोऱ्यांचं हॉटेल सायराला, ते जाऊ डायरेक्ट. इथं काय उन्हात थांबायचं आता, मोकार तापतीन वासर. ते वासर पण गोडा पण आहे मोकार. चल या. आम्हाला नेमकं आहे ना अजून आता परत वेळा वासर झोपायच्यात, मग परत आम्ही आलो शिंदे वा वासुली फाटेपर्यंत आलतो. वासुली फाट्याच्या पुढे गेलतो आम्ही, परत रिटर्न मागं आलोय. इथे ना म्हणलं तर सिटोमधून हिल घ्यायचंय म्हणून थांबलो होतो. पाणची बाटली पण घेऊ तेवढी. याला गोड्याला लागलं नाही ना राव. सर अ भैया हिल ना, हिल नहीं है,
रेड कोक है और का
कोक दो, कोक तीन कोक दो और एक बीस लीटर का बॉटल दो.
दोन्ही.
हा सगळी पोर आल्यात ना घाटात आपली. चला मग लवकर. बरं त्यांनी लवकर फोन केला ना, आम्ही लय पुढे गेलो असं निघून. यांचं नियोजन लय परफेक्ट रे, फक्त व्हिडिओग्राफर नाही यावेळेस. नेमकं काहीतरी त्यांच्या घरात लग्न बिग्न वाटतं म्हणून ते सांगते मला, म्हणून ते नाही आलेली व्हिडिओग्राफर वाली गँग. फार मारा आणला,
काय
फार मारा फार मारा चलतीन.
कॅरी वळवी येते ना.
त्याची वासर वाडा इथंच बांधत आहे गाडी बशी, आपल्याला की निघायचंय आता. कळते कधी पळवायची कधी नाही. बाकीचे कुठे फोन कर ना. झाले आता दु दुसऱ्या फेरीला आम्ही पळवणार रे. तो पहिले हे संग बैल होता ना तो तो आता हा आहे आणि आमचं कांड हेच आहे. आता गाड राहिलंय सात आठ वाटतं पुढं, अजून सहा वाजले तर रे. सुटला सुटला.
चल मुन्ना. अहो खाली कांटा झालं आपलं. मी वर चाललो व्हिडिओ काढायला, नेमका ते व्हिडिओ ग्राफर पण नाहीये.
जुपणी बाजार यांनी खूप मोठं मोलाचं सहकार्य केलं.
बैल सुटला ना. हे चार पाच गाड्या राहिला असेल फक्त आता.
आयोजक कमिटीच्या सन्मान केला.
काय अजून अजून नाही, चार पाच गाड्या अजून नंतर आहे. हा दुसरा गाडा आहे. मी वर वर कांड आपलं सापडलं राव. आपला पुन्हा पळाला, शेजारचा गोरा कमी झाला असा, पण कांड चांगलं झालं तसं. पहिल्या फेरीपेक्षा तर चांगली पळाली. पाहुणं झोप टाकली का तुम्ही एक? <laughs> चला आता लवकर.